सातवा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सातवा वेतन आयोग अंतर्गत येणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. केंद्रातील मोदी सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी नुकताच एक मोठा निर्णय घेतला असून यामुळे कर्मचाऱ्यांच्या gratuaty आणि पेन्शनवर मोठा परिणाम होणार आहे. जाणून घेऊयात सविस्तर बातमी, पण तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. चला तर मग पाहूयात ती महत्त्वाची अपडेट. तर बघा, सातव्या वेतन आयोगानुसार वेतन आणि निवृत्ती वेतनाचे लाभ घेत असलेल्या केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी केंद्रातील मोदी सरकारने नुकताच एक मोठा निर्णय घेतला असून या निर्णयाचा लाखो कर्मचाऱ्यांवर परिणाम होणार आहे. दरम्यान आता आपण केंद्रातील मोदी सरकारने सातवा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नेमका काय नियम चेंज केला आहे याबाबतची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. सरकारचा नवा निर्णय काय सांगतो? केंद्रातील मोदी सरकारने घेतलेल्या या नव्या निर्णयानुसार शासकीय सेवेतील काही कर्मचाऱ्यांना पेन्शनचा आणि ग्रॅच्युटीचा लाभ मिळणार असल्याचे बोलले जात आहे. याबाबत जाणकार लोकांनी दिलेल्या माहितीनुसार मोदी सरकारने सेंट्रल सिव्हिल सर्व्हिस रूल्स 2021मधील नियम 8मध्ये बदल करत कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन आणि gratuaty संदर्भात नव्या कडक अटी लागू केल्या आहेत. यामुळे काही कर्मचाऱ्यांना याचा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. सरकारने घेतलेल्या नव्या निर्णयानंतर लागू झालेल्या नव्या नियमानुसार जर सेवाकाळात कोणी सरकारी कर्मचारी गंभीर अपराध किंवा बेजबाबदारीपणा करताना दोषी आढळल्यास निवृत्तीनंतर त्याची पेन्शन आणि gratuaty पूर्णपणे किंवा अंशतः रोखण्यात येऊ. तसेच जर रिटायर झाल्यानंतर एखादा कर्मचारी दोषी आढळला तर त्याच्याकडून आधी दिलेली रक्कमही वसुली केली जाऊ शकते, अशी सुद्धा माहिती संबंधित जाणकार लोकांकडून समोर आलेली आहे. त्यामुळे काही कर्मचाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. पण प्रशासकीय कामकाज वेगाने व्हावे, चांगले व्हावे यासाठी सरकारचा हा मोठा निर्णय गेम चेंजर ठरू शकतो असेही बोलले जात. पण कोणत्याही अशा दोषी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यापूर्वी संबंधित अधिकाऱ्याला सल्ला घ्यावा लागेल. कारवाईपूर्वी युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशनचा सल्ला घेणे आवश्यक आहे, असे या नव्या नियमात स्पष्ट नमूद करण्यात आले आहे. तसेच पेन्शनची रक्कम नियम 44नुसार किमान 9,000 रुपये दरमहा असणे बंधनकारक असल्याचेही यामध्ये नमूद आहे.